नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
टेंभुर्णी माढा लोकसभेकरिता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील राजसिंह मोहिते पाटील यांची आपचे जिल्हाध्यक्ष एम पाटील आणि जिल्ह्याचे उपाध्यक्ष गगन गोडसे यांनी जिल्ह्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या सोबत भेट घेतली आणि आम आदमी पार्टी सोलापूरकडून जाहीर पाठिंबा देण्यात आला.
भारत माता की इनकलाब, इनकलाब! भारत माता की, भारत माता की! रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी!
धैर्यशील भैया, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. धैर्यशील भैया, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. अरविंद केजरीवाल साहब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जेल का जवाब वोट से, जेल का जवाब वोट से.
तसेच महाविकास आघाडीच्या इंडिया आघाडीचा उमेदवार निवडून आणण्याकरिता आपचे पदाधिकारी, कार्यकर्ते दिवस रात्र एक करतील, असे मत आपचे जिल्हाध्यक्ष एम पाटील आणि उपाध्यक्ष गगन गोडसे यांनी व्यक्त केले.